मित्रांनो, समोर बघू शकता एक बैलजोड विन झालेला आहे आणि रामा शेठचे मालक स्वतः स्वतः हजर आहेत. आपण बघूया काय पद्धतीने सिच्युएशन आहे आणि कशा पद्धतीने शर्यत झाली हे सुद्धा आपण बघूया. कारण की रामाशेठ हे एक विधान आहे, कारण की रामाशेठ असतो तिथं विनिंग जोडी कायम असते. रामाशेठचे मालक सुद्धा आहेत. आणि आपला सोन्या सुद्धा बघू शकता खाली आतमध्ये गेला आता पळायला, सोन्या पण गेल्या खाली. ठीक आहे, तर आता आपण रामाशेठ बद्दल तर थोडं माहिती घेऊ. आज कशा पद्धतीने शर्यत झाली, विन झालेला आज. तर आपले मित्र आहेत रामाशेठचे मालक सुद्धा, आणि आपण बघूया कशा पद्धतीने विन झालेले आहे आणि बैलजोडाबद्दल काय मत आहे त्यांचं, हे शंभर टक्के आपलं मत जाणून घेऊया आपण. एक मिनिट बाळा. तर आज काय सांगाल, कारण की आज शर्यत एवढ्या चांगल्या पद्धतीने झाली आणि आपला रामाशेठ सुद्धा विन झालेला आहे, तर दादा काय सांगाल रामाशेठ बद्दल?
आज हा विजय हा आजचा विजय हा आमचे आप्पा आणि पंडित फडके आमचे मामा यांना आम्ही अर्पण करतो.
हो बरोबर, कारण की आता अड्ड्यामध्ये आपण सगळीकडे बघतोय जेवढ्यांच्या बैल आहेत त्याच्यावरती दादा सरकार असं नाव लिहिलेलं आहे. तर आप्पाबद्दल काय सांगाल, कारण की आप्पाबद्दल एवढी एवढं बरं वाटतं ना सगळ्यांना आप्पाचं नाव घेतलं की.
ती व्यक्ती तशी आहे ती आप्पा लय मोठी व्यक्ती आहे, स्वभाव लय चांगला त्यांचा.
बरोबर आहे, कारण की आप्पांनी एवढे चांगले कार्य केले आतापर्यंत, बैलगाडी क्षेत्रासाठी खूप मेहनत घेतली त्यांनी. काय सांगाल आप्पाबद्दल?
आप्पाबद्दल सांगणार सांगेल तेवढं कमी आहे.
हा
एवढे त्यांचं व्यक्तिमत्व आणि स्वभाव चांगला होता त्यांचा.
बरोबर. आणि आज रामाशेठ बद्दल काय सांगाल?
रामाशेठ आज जिंकल्याबद्दल आज माझे वडील कैलास शालिक टाकले यांच्या नावाने पळला.
हा
आमच्या गावाला मित्रमंडळ भरपूर आनंद झाला.
बरोबर,
त्या गुलाल भेटा चांगला आनंद झाला.
कारण की रामाशेठला आम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये बघत असतो, आपले मित्र सुद्धा आपल्या सोबत असतात कायम आणि नेहमी आपल्याला साथ देतात चांगली.
हा,
नक्की धन्यवाद तुम्हाला, तुम्ही रामाशेठ विन झाला त्याबद्दल शुभेच्छा तुम्हाला.
thank you.
रामाशेठ आता जिंकले मित्रांनो, तर घरी चाललाय तिकडे, त्या जागी. खूप धन्यवाद त्यांना. आणि दादा काय सांगशील आजच्या शर्यतीबद्दल, काय सांगशील दादा?
आजची शर्यत काही प्रेमात झाली, प्रेमामध्ये शर्यत झाली असं काय ना, त्यांचं नाव होतं बिंदोडला, आम्ही त्यांच्यावरती नाव फिरवलं.
हा हा
हा बस गाडी एकदम व्यवस्थित गुलाल झाली. हा
आणि आपला पुष्पा कुठून घेतला होता आपण?
आम्ही चाळीस गावांना घेतला होता.
हा आणि आजची शर्यत मैत्रीपूर्ण झाली, चांगल्या पद्धतीने झाली.
हो मैत्री, हो हो.
तर मला एक प्रकाशाने प्रश्न विचारायचा आहे, कारण की आप्पा आपण त्याबद्दल काय सांगशील आजचा चार शब्द सांग.
आप्पांच्या बद्दल काय सांगणार, आप्पा हे सगळ्यात रॉयल माणूस होतं आणि या बैलगाडी क्षेत्रात त्यांच्यासारखा माणूस होणार पण नाही आणि होऊ पण शकत नाही. बस
आणि खरंच तुम्हाला आशीर्वाद सुद्धा आहेत आप्पांचे, कारण की प्रत्येक वेळा आपण बैलजोड बघतोय त्याच्यावर दहा हजार नंबर लिहिलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगतो?
ते सगळ्यांचं प्रेम आहे आप्पांवरती, म्हणून सर्वांनी त्यांच्यावरती दहा नंबर घेऊन आणलेला बैलांवरती.
बरोबर. आणि आज पुष्पाबद्दल, पुष्पाचा पळ कसा होता आणि आज काय कशी शर्यत झाली आज?
आज चांगली शर्यत झाली, पळ चांगला होता, बैल डाव्या खांदी आज पब्लिकने पळवला.
हा
नेहमी पण बैल डाव्या खांदी पब्लिक किंवा उजव्या खांदी पब्लिकनेच पळवतो आम्ही.
बरोबर.
तर दादा धन्यवाद तुला, कारण की एवढं चांगल्या पद्धतीने तुमच्या बैलांनी पण नाव केलं, त्याबद्दल तुला शुभेच्छा.
धन्यवाद.